या आहेत सहा राशी ज्या जून महिन्यात बनणार आहेत करोडपती. तुम्हीसुद्धा या राशीच्या व्यक्ती आहात तर होणार धनवान. श्री Swami samartha मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. असे म्हणतात की जेव्हा वरचावाला आपल्याला देतो तेव्हा खूप भरभरून देतो. त्याच पद्धतीने आजच्या लेखामध्ये आपण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही राशीच्या व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांच्या जीवनामध्ये अनुभव बदल घडणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये सुखशांती आनंद येणार आहे. जर तुमचीसुद्धा राशी यामध्ये समाविष्ट असणार आहे तर तुमच्या जीवनातील संपूर्ण गरिबी दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सुखशांती वैभव येणार आहे. माता महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. माता महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये नेहमी सुखशांती वैभव प्राप्त होणार आहे. प्रत्येकाची अशी इच्छा असते की आपल्या जीवनामध्ये भरपूर पैसा यावा, आपल्या आयुष्यात धन प्राप्त व्हावे, आपल्या जीवनामध्ये सर्व आवश्यक गोष्टी आपल्याला मिळावेत, त्यासाठी अनेक प्रयत्न करत असतात. काही व्यक्तींना नशिबाच्या साह्याने खूप भरपूर पैसे मिळत असतो, परंतु काही व्यक्ती मेहनत करूनसुद्धा योग्य ते फळ त्यांना प्राप्त होत नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये अनेकजण दुःखीसुद्धा होतात. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये अनेकजण श्रीमंत होणार आहेत, त्याचबरोबर करोडपतीसुद्धा बनणार आहेत. यासाठी आपण नेमके काय प्रयत्न करायला हवेत जेणेकरून या राशीवर कोणत्या ग्रहाचा अधिक प्रभाव पडणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. या महिन्यात अनेक राजयोग जुळून येत आहे. त्याचबरोबर या महिन्यात मंगळ ग्रहाची तसेच नवग्रहांचे देवता सूर्यदेव यांचीसुद्धा स्थिती बदलणार आहे आणि त्याचबरोबर राहूची वक्रस्थिती येणार आहे, म्हणजेच राजयोग प्राप्त होणार आहे. आणि अशा स्थितीमध्ये वीस जून नंतर अनेक चांगले राजयोग निर्माण होणार आहेत. म्हणूनच या राशीवर माता महालक्ष्मी विशेष कृपा वर्षाव करणार आहेत आणि या राजकीय व्यक्तीवर चांगली वेळसुद्धा येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगण्यात येत आहे की काही राशींच्या व्यक्तीवर माता महालक्ष्मीची कृपा होणार असल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अचानक धनलाभ होणार आहे. या सगळ्या गोष्टीमुळे माता महालक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होत असल्यामुळे यांच्या जीवनातील सर्व संकट, दुःख, पीडा पूर्णपणे नष्ट होऊन जाणार आहेत. चला तर मग जाणून घ्या अशा नेमक्या कोणत्या राशी आहेत ज्यांच्यावर आता महालक्ष्मी विशेष कृपा प्राप्त होणार आहे. सर्वात पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना हा महिना अतिशय शुभदायक जाणार आहे. या महिन्यामध्ये आनंदाची बातमी ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काही निर्णय घेणार आहात ते निर्णय देणारी ठरतील. प्रवासाचे योग्य प्राप्त होतील. या राशीच्या व्यक्तीने घेतलेल्या निर्णयामुळे तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. त्याचबरोबर नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्याचे ठिकाणी खूपच लाभ होण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर अचानक धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तरीसुद्धा यामध्ये पैसा जर गुंतवलेला असेल तर यामध्ये सुद्धा पैसा जास्त मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर तुमचे पैसे कुठेतरी अडकले असेल तर ते पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. मिथुन रास. या राशीच्या व्यक्तींना हा जून दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाचा जाणार आहे. या व्यक्तींना नोकरी, उद्योगधंद्यामध्ये प्रगती होणार आहे. त्याचबरोबर नोकरीमध्ये पदोन्नतीसुद्धा मिळेल. तुम्ही जर दुसरी नोकरी शोधत असाल तर अशा नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर हा महिना अत्यंत लाभदायक ठरणार आहे. त्याशिवाय या महिन्यामध्ये वडिलांचं सहकार्य लाभण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे काही आपण संपत्ती मिळणार आहे त्यामध्ये संपत्तीमध्ये वाढ निर्माण होणार आहे. आपल्याला यश प्राप्त होणार आहे. सोबतच आपण जी काही गुंतवणूक केली आहे त्या गुंतवणुकीमध्ये फायदा होणार आहे. एकंदरीत हा महिना मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायक मानला गेलेला आहे. कन्या रास. कन्या राशींसाठी हा महिना अत्यंत लाभदायक जाणार आहे. या महिन्यामध्ये थांबलेले कार्य आहे ते पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर या महिन्यात या राशीच्या दाम्पत्यांना प्राप्त होणार आहे. मुलांच्या चांगल्या बातम्या ऐकू येणार आहेत. संपत्तीमध्ये सुख खूप मोठ्या प्रमाणात प्राप्त होणार आहे. या राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये विवाह योग आहे. त्यांच्या घरामध्ये शुभकार्य होताना दिसणार आहे. मकर रास. या राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना अतिशय चांगला जाणार आहे. या महिन्यामध्ये खूपच महत्त्वाची कामे घडणार आहेत आणि पैशासंदर्भातील जे काही कामं आहेत ती पूर्णपणे चांगली बनणार आहेत. नोकरी, व्यवसाय येतो तुमच्यामध्ये काही प्रमाणात नुकसान होईल, पण त्याचबरोबर फायदासुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. या राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशन मिळणार आहे. तुळ रास. या राशीच्या व्यक्तींना हा महिना अत्यंत चांगला आहे. त्याचबरोबर नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये सुद्धा काही प्रमाणात समाधानकारक प्रगती पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर आरोग्यसंबंधी काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होणार आहेत. प्रवासाचा योगसुद्धा येऊ शकतो. अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.